हॅलो एव्हरीवन, Sarika's Authentic Recipeमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण थंडाई बनवणार आहे. खूप छान पद्धतीने ही थंडाई होते आणि कमी वेळात होते आणि अगदी टेस्टी होते. रेसिपी लास्टपर्यंत नक्की बघा. इथे आपण एका बाउलमध्ये सोललेले 2 चमचे बदाम घेतलेले आहेत. 10-15 बदाम आहेत. बदाम छान सोलून घ्यायचे, गरम पाण्यातून काढून सोललेले आहेत. 2 चमचे पिस्ता घेतलेले आहेत, 2 चमचे काजू घेतलेले आहेत. पिस्ताही छान सोलून घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये आता आपण 2 चमचे खसखस घालणार आहे. खसखस घातल्यानंतर त्याच्यामध्ये 5-6 वेलची घातलेली आहे. वेलची घातल्यानंतर आपण त्याच्यामध्ये 1 चमचा काळे मिरे घालणार आहे आणि 1 चमचा सोप घातलेले आहे आणि थोडेसे गुलाबाच्या पाकळ्या घातलेल्या आहे. सुकलेल्या किंवा फ्रेश गावठी गुलाबाच्या पाकळ्या घातल्या तरी छान टेस्ट येते. आणि थोडेसे मनुके घातलेले आहेत. मनुके तुम्हाला हवे असतील तर तुम्ही घाला. आणि त्याच्यामध्ये 5-6 केशरच्या काड्या घातलेल्या आहेत. पाणी टाकायचं आणि छान प्रकारे हे 2 ते 3 तासासाठी भिजत ठेवायचं. तुम्ही रात्रभरही भिजत ठेवलं तरी चालतं किंवा कमी वेळ असेल तर 2-3 तासासाठी छान प्रकारे भिजत ठेवा. 2-3 तासामध्ये छान प्रकारे हे पाहू शकता भिजलेलं आहे. छान प्रकारे सर्व ड्रायफ्रूट आपण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे. त्याच्यामध्ये सर्व भांड्यामध्ये आपण ते पाणी आणि ड्रायफ्रूट सर्व काढलेले आहे. आता आपण छान झाकण लावून छान अशी स्मूथ अशी पेस्ट तयार करून घ्यायची. एकदम छान बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. पाहू शकताय एकदम छान अशी बारीक स्मूथ पेस्ट झालेली आहे. अगदी 2-3 तास भिजल्यामुळे छान अशी सर्व ड्रायफ्रूट एकदम बारीक पेस्ट होते. आता आपण काचेच्या ग्लासमध्ये हे सर्व करणार आहे. आता जे आपण ड्रायफ्रूटची पेस्ट बनवली होती ती ग्लासमध्ये 2 चमचे घालायचे आहे. अशा प्रकारे मी आता त्याच्यामध्ये ग्लासमध्ये घातलेली आहे आणि त्याच्यामध्ये चवीनुसार 1-1 चमचा साखर घालणार आहे. तुम्हाला गोड जसं हवं त्याच्या हिशोबाने साखरेचं प्रमाण तुम्ही कमी जास्ती करू शकताय. खडी साखरही वापरू शकताय किंवा साधी प्लेन साखरही वापरा. थंडगार दूध घ्यायचं. गरम केलेलं दूध थंडगार झाल्यानंतर त्याच्यामध्ये घालायचं आहे. आपण दूध घातल्यानंतर सर्व छान प्रकारे असं मिक्स करून घ्यायचं. सर्व छान प्रकारे असं साखर आणि पेस्ट छान दुधामध्ये मिक्स झाली पाहिजे. छान प्रकारे चमच्याच्या साहाय्याने हलवून घ्या.
पाहू शकताय सर्व छान असे मिक्स करून घेतलेलं आहे. आता वरून आपण त्याच्या थोडीसे गुलाबाच्या पाकळ्या घालणार आहे आणि आईस क्यूब घालायचे. वरून 1-2 आईस क्यूब घातले की एकदम छान अशी टेस्ट लागते थंडाईला. खूप छान प्रकारे झटपट अशी थंडाई बनते आणि टेस्टलाही एकदम छान होते. पाहू शकताय अशा प्रकारे मी वरून गुलाबाच्या पाकळ्या घालून छान प्रकारे मिक्स केलेला आहे आणि हे अशी झटपट होणारी आपली ही थंडाई रेसिपी तयार आहे. खूप छान होते, टेस्टी होते. नक्की ह्या होळीला ट्राय करून बघा आणि कशी झाली ती मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.